आज आपण पाहणार आहोत ट्रेंडिंग अशी बाही डिझाईन पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर मी ही बाहीची कटिंग करून घेतलेली आहे, दोन्ही म्हणजे अस्तर आणि वरचं ब्लाऊजचं. तर पाहू शकता या प्रकारे मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि जो बाहीला जॉईंट आहे तो मी बरोबर दिलेला आहे परफेक्ट. तर उलटं सुलटं पाहायचं आहे या प्रकारे आणि खालून बाहीचं सोयीचं आणि वरून उलटं, म्हणजे जे अस्तरला आपण जॉईंट दिलेला आहे तो उलटा येणार आहे आणि बाही आपण सोयीची ठेवून घ्यायची. मग काय होईल की आपल्याला पलट म्हणजे व्यवस्थित असं पलटून घेता येईल परफेक्ट. या प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे बाही. आता याच्यावरून आपल्याला दाब टीप द्यायची आहे. दाब टीप दिल्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग परफेक्ट येते. तर या प्रकारे आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बाही डिझाईन करत आहोत परफेक्ट एकदम. पूर्ण अस्तर जॉईंट करायचं आहे बाहीला आणि हे उरलेला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा या प्रकारे. आता आपण बाहीचं सेंटर काढून घ्यायचं आहे प्रथम. हे एक्स्ट्राचं जे आहे बाही एकदम परफेक्ट करून घ्यायची आहे या प्रकारे आणि हे असं सेंटर परफेक्ट सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि हे आपण तुकडे सहा बाय सहा, पाच बाय पाच, चार बाय चार आणि तीन बाय तीन असे परफेक्ट आपण चार तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे हा जो बाहीचा काठ आहे त्याचंच आपण हे डिझाईन बनवणार आहोत. एकदम ट्रेंडिंग असं डिझाईन आहे, परफेक्ट होणारं डिझाईन आहे. तर पाहू शकता सहा बाय सहा, पाच बाय पाच हे असे चार तुकडे आपण कट करून घ्यायचे आहे परफेक्ट, मोजूनच, कमी जास्त नको. या प्रकारे असे हे त्रिकोण करून घ्यायचे आहेत आपल्याला. परफेक्ट असं एकावर एक ठेवायचा आणि हा तीन त्रिकोण आपण करून घ्यायचा आहे. आणि हे खूप ट्रेंडिंगमध्ये बाही डिझाईन आहे. तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे परफेक्ट. आता आपण सेंटर काढूनच घेतलेलं आहे, याचं पण आपण सेंटर काढून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं सेंटर काढून घ्या, म्हणजे वाकडं तिकडं होणार नाही, कारण हे डिझाईन आहे बाहीचं, कारण डिझाईन एकदम परफेक्ट असावं, थोडंही कमी जास्त नको.
त्यासाठी मी हे अगोदर प्रथम एक लावून घेतलेला आहे सेंटरनी, म्हणजे आपल्याला बाकीचे लावता येतील. आणि जे आपण अंतर सोडणार आहोत तेवढे अंतर परफेक्ट आपल्याला चारही याचे सोडायचे आहेत, म्हणजे जे बाहीचं डिझाईन आहे एकदम परफेक्ट दिसेल, कमी जास्त अजिबात होता कामा नाही. डिझाईन करताना एकदम परफेक्ट करावं, म्हणजे खूप छान फिनिशिंग येते आणि दिसायला छान येते, दिसते आणि गिऱ्हाईक पण खुश होते. त्यासाठी तुम्हाला एकदम परफेक्ट असं हे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त नाही, दोन्हीचंही तेवढंच अंतर आलं पाहिजे. आता आपण याला मणी लावून घेणार आहोत. हे जे गोल्डन मणी आहे त्या गोल्डन मण्याचा आपण उपयोग करून घेणार आहोत. आणि मणी लावताना सुद्धा आपलं एकदम परफेक्ट असं सेंटर एकावर एक आलं पाहिजे, नाही तर एक म्हणजे वाकडा एक वाकडा असं जर केलं तर अजिबात डिझाईन चांगली दिसत नाही. त्यासाठी आपल्याला एक लेव्हलमध्ये आपल्याला हे मणीसुद्धा आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर परफेक्ट आपले मणी लावून तयार आहेत. खालून मात्र आपल्याला टीच चांगलं करून घ्यायचं आहे. आणि इथं आपण हे मण्याचाच पॅच तयार करून घ्यायचा आहे. आणि सहा मणी आहे, सहा ठिकाणी आपल्याला टिच करून घ्यायचं आहे परफेक्टली.
आता आपण याला म्हणजे चैन लेस आणि बॉल लेस लावून घेतलेली आहे. तर पाहू शकता एकदम परफेक्ट असं आपलं हे बाही डिझाईन आपलं तयार झालेलं आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.